आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ध्यान, आहे ना? आपला नाम जप आज झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ध्यान. सगळ्यांनी डोळे बंद करायचे आणि मी म्हणाल तितकंच राम म्हणायचे, आहे ना? ध्यानामध्ये खूप ताकद आहे. प्रत्येक देव हा ध्यानामध्ये बसलेला आहे, म्हणून राम ध्यानामध्ये खूप मोठी ताकद आहे. आपल्यामधले जर सगळे विकार काढायचे असतील, है ना, तर आज आपल्याला ध्यान करायचे. आणि मोबाईल थोडंसं सायलेंट करा. आणि मी म्हणाल तसं फक्त मागं म्हणायचंय सगळ्यांनी, सगळ्यांनी मागं म्हणायचंय, है ना? राम राम म्हणलं तर तितकाच राम म्हणायचा आहे. राम कुठे आहे? आपले सगळे शत्रू कोण आहेत? आपल्यामध्ये दैत्य, आपल्यामध्ये दैत्य कोण आहेत? आता सांगितलं तुम्हाला, आहे ना? शरीर, श्वास, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि आत्मा, आहे ना? तर राम कुठे आहे? तर आपल्या आत्म्यामध्ये. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम जप. म्हणून राम ध्यानाला खूप मोठी ताकद आहे. म्हणून आज आपल्याला सगळ्यांना राम ध्यान करायचंय. सगळ्यांनी डोळे बंद करा, डोळे बंद करा, मांडी घालून बसायचंय. डोळे बंद, मांडी घालून बसा, पाठीचा कणा सरळ, पाठीचा कणा सरळ, जाग्यावर बसा. सगळे जिथं आहे तिथं जाग्यावर बसा, जाग्यावर बसायचंय सगळ्यांनी, जाग्यावर बसायचंय. डोळे बंद आणि पूर्ण राम आपला अयोध्येपर्यंत आवाज गेला पाहिजे, आपला देवापर्यंत आवाज गेला पाहिजे, है ना? आत्मा आणि परमात्मा काय आहे, है ना, ते आज आपल्याला पाहायचंय. एक 2-5 मिनिटाचं आहे फक्त, है ना? तर आपल्याला पूर्णपणे 100% द्यायचं आहे आपल्याला. ओम ओम ओम. राम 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 राम.
राम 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 राम. शांत बसायचे. पूर्ण आपलं लक्ष आपल्या शरीरामध्ये, पूर्ण लक्ष शरीरामध्ये, पूर्ण लक्ष शरीरामध्ये. डोळे बंदच ठेवा, डोळे बंदच ठेवा. पूर्ण लक्ष शरीरामध्ये. आज आपले सगळे विकार बाहेर काढायचे आहेत आपल्याला, जे आपल्यामधले दैत्य आहेत, है ना. आज चित्ताची प्रवृत्ती काय आहे ते पाहायचं आहे ना. पूर्ण लक्ष आपल्या शरीरामध्ये. आपण ज्या ठिकाणी बसला आहात, रामस्मरणामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही तरंग निर्माण झाली आहेत, आपण जी 7 दिवस सेवा केलेली आहे त्याचा आज मेवा, आणि ते स्मरण करायचंय. तोच नाद आपल्या शरीरामध्ये है ना पूर्ण भिनवायचा आहे. पूर्ण शरीरामध्ये जो काही तरंग आहेत आपल्या शरीरामध्ये त्याकडे लक्ष द्यायचंय. पूर्ण एकरूप व्हायचंय, पूर्ण एकरूप व्हायचंय. पूर्ण लक्ष शरीराकडे. पूर्ण लक्ष शरीराकडे. जो काही आवाज येत आहे आपल्या आजूबाजूला त्या आवाजाकडे पण लक्ष द्यायचंय. बोलण्याचा असेल, गाड्यांचा असेल, माईकचा असेल, पूर्ण एकरूप व्हायचंय, पूर्ण एकरूप व्हायचंय, पूर्ण शरीराशी आपल्या एकरूप व्हायचंय. हे शरीर आपल्याला आत्मा परमात्मा आपल्या भगवानाने दिलेले आहे आणि त्याच्याच आज नामचिंतनामध्ये है ना, आपण कोण आहेत, आपल्या स्वतःला स्वतःची ओळख, आपला राम कुठे आहे तर आपल्यामध्येच आहे. हे आपल्याला आज आपल्याला शोधायचं आहे. प्रकाश, रा म्हणजे मी आणि म म्हणजे प्रकाश है ना. आत्मा राम म्हणजे हा आत्माराम कुठेही तर आपल्यामध्येच आहे आणि त्याला आज आपल्याला शोधायचं आहे. सगळ्यात मोठी जी ताकद आहे ती आपल्यामध्येच आहे. पूर्ण लक्ष शरीराकडे. ओम शांती शांती शांती. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. दोन्ही हात डोळ्यावर ठेवायचेत आणि आरामशीर उघडायचेत. दोन्ही हात डोळ्यावर ठेवून आरामशीर उघडायचेत.